खरेदी विक्री संघाच्या वतीने शेतकऱ्यांकडून बारदाण्यासाठी घेतलेले परपोते सेहेचाळीस रुपयाप्रमाणे पैसे दिले शेतकऱ्याला परत. शेतकऱ्यांच्या वतीने खरेदी विक्री संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व कर्मचाऱ्यांचे केले सत्कार. आज दहा जानेवारी एकोणीस रोजी दुपारी एकच्या सुमारास HADGAON येथील खरेदी विक्री संघ कार्यालयामध्ये शेतकरी शिवाजी चव्हाण वाळकीकर यांच्या मार्गदर्शनाखाली HADGAON तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी HADGAON येथील खरेदी विक्री संघाच्या वतीने शेतमाल खरेदीसाठी शेतकऱ्याकडून प्रत्येकी एका बारदाण्याच्या पोत्यामागे सेहेचाळीस रुपये घेण्यात आले होते. मात्र आता हेच सेहेचाळीस रुपये पर पोते या हिशोबाने खरेदी विक्री संघाच्या वतीने परत देण्यात येणार आहे. ही अत्यंत आनंदाची बाब असल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी चेअरमन बाळासाहेब शिंदे टाकराळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, जो आमच्या खरेदी विक्री संघाच्या वतीने हमाली म्हणून साठ रुपये पर क्विंटल मागे घेतले तेही आम्ही पूर्ण शेतकऱ्यांचे परत करेल, तेव्हाच मला कुठेतरी या सत्काराची परतफेड झाल्यासारखे वाटेल असेही बोलताना सांगितले. तर शेतकरी शिवाजी चव्हाण वाळकीकर यांनी पत्रकाराशी बोलताना म्हणाले आहेत की, HADGAON खरेदी विक्री संघाच्या वतीने शेतमाल खरेदीसाठी शेतकऱ्याकडून प्रत्येकी एका बारदाण्याच्या पोत्यामागे सेहेचाळीस रुपये घेण्यात आले होते. मात्र आता हेच सेहेचाळीस रुपये पर पोते या हिशोबाने खरेदी विक्री संघाच्या वतीने परत देण्यात आले असून ही अत्यंत आनंदाची बाब आम्हा शेतकऱ्यांसाठी आहे. आम्हा शेतकऱ्यांच्या वतीने चेअरमन, व्हाईस चेअरमन, कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे.
मी खरेदी विक्री संघाचा चेअरमन बालासाहेब पाटील टाकराळेकर. आज खरं काम करणाऱ्याला कुठंतरी पावती मिळते हे मला आज सर्व शेतकरी बंधूच्या वतीनं आज मला ते छोटीशी का होईना एक पावती माझ्या पहिल्या कामाची मिळाली असं मला वाटते. आणि अगदी सर्व शेतकरी बंधुवाचे मी मनापासून आभार मानतो. शेतकऱ्यांना मी थोडासाच रिलीफ द्यायचं काम केलं, पण शेतकऱ्यांना मला त्याचा परतफेड आज खूप मोठ्या मनानं केली. आज त्यांना येऊन माझा इथं शाल सत्कार देऊन सत्कार केला. याच्याबद्दल मला असं एक छोटंसं उदाहरण द्यायचं वाटतं की बाबा मी त्यांच्या बारदानाचे चाळीस रुपयाप्रमाणे शेहेचाळीस रुपयाप्रमाणे पैसे घेतले होते ते परत केले.
पण त्याचे अजून मी साठ रुपये परत करणार आहोत. त्या दिवशी मी ते त्यांचे साठ रुपये खऱ्या अर्थानं परत करेल, त्या दिवशी माझ्या ह्या सत्काराची परतफेड झाली असं मला त्या दिवशी निश्चित वाटेल. आणि सर्व शेतकरी बंधूंना, आमचे शिवाजीदादा, फडकेसाहेब, पवारसाहेब, आज आमदार साहेबाचे पी ए यांनी सगळ्यांनी शेतकरी बंधूंना इथं मला बोलून माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे, सर्व शेतकरी बंधूंचे अगदी मनापासून आभारी आहे.
आता जवळपास भरपूर वर्षे सहकाराचा अनुभव मला वैयक्तिकशा आहे आणि एक शेतकरी या नात्यानं मी नाफेडला माझं सोयाबीन घेऊन आलो होतो. आठ दिवस कुठल्याही प्रकारचं इथं रिलीफ मिळत नव्हतं, कारण नाफेडकडं बारदाना नव्हता, बारदाना पुरवठा होत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मानसिक आणि आर्थिक दोन्ही बाजूनं फार मोठी झळ पोहोचत होती. इथं कोंडी वाढत होती, कुठल्याही प्रकारचं रिलीफ मिळायला काही वाव दिसत नव्हता. पण अशा परिस्थितीमध्ये एक आशेचा किरण म्हणून ज्या व्यक्तीकडे आम्ही पाहत होतो, माननीय चेअरमन बालाजीराव शिंदेसाहेब, हे आम्हाला या रूपानं भेटले. आम्ही त्यांची भेट घेतली. त्यांना ही सगळी व्यथा माहीतच होती, ते पण प्रयत्नात होते. परंतु त्यांनी जे एक आगळंवेगळं रूप आम्हाला त्यांच्या म्हणजे दिसलं, ते म्हणजे त्यांनी स्वतःहून फार मोठा पुढाकार घेतला आणि ही कोंडी फोडण्यासंदर्भामध्ये एम डी साहेब नाफेडचे असतील, डी एम ओ असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, या सर्वांना सातत्याने संपर्कात राहून आम्हाला शेतकऱ्यांना इथून कसं म्हणजे मापं होतील, शेतकरी कसे व्यवस्थित सुरळीतपणे काटा चालू होईल या संदर्भामध्ये त्यांनी अनाथ प्रयत्न केले आणि त्याचं यश म्हणून आम्हाला तातडीनं फार मोठं रिलीफ मिळालं. आमच्याकडून त्यांनी शेहेचाळीस रुपये प्रति बॅगप्रमाणे पैसे घेतले होते आणि हे सुद्धा ग्वाही दिली होती की बाबा हे मी ताबडतोब तुम्हाला वापस करतो, पण आता जे माझ्याकडं पैशाचा अभाव आहे संघाकडे, माझ्याकडे तेवढी ताकद नाही आहे की एवढी माझी मी गुंतवणूक करून बारदाना आणायचा, पण तुम्ही जर सहकार्य करत असाल तर मी हे रिस्क घ्यायला तयार आहे. मला असं वाटतं की माझ्या अभ्यासानुसार की एवढी रिस्क कोणीही वैयक्तिकरित्या घेत नव्हते, पण चेअरमन साहेबांनी या ठिकाणी घेतली आणि आम्ही जे शेहेचाळीस रुपये दिले होते प पर पोते आणि त्या पद्धतीनं त्यांनी आज आम्हाला या ठिकाणी आम्हाला शेहेचाळीस रुपयाप्रमाणे पैसे वापससुद्धा केले. आणि हे सगळं पाहून म मलाच नाही, माझ्यासोबत असलेल्या जे शेकडो शेतकरी होते त्यांना एक वेगळं आगळं इथं एक त्यांचं रूप दिसलं आणि जे शब्दाला जागतो आणि सहकार खरंच वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो असं इथं छोटंसं का होणं रोपटं आहे ते फुलव फुलवतील अशी मला अपेक्षा आहे. त्यांच्यामध्ये खूप पोटॅन्शियल दडलेलं आहे आणि एक शेतकरी आणि सहकारामध्ये आयुष्य उभं आयुष्य घातलेला एक कर्मचारी म्हणून मला या HADGAON हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं त्यांच्याकडे एक रू वेगळं रूप पाहायला मिळाले आणि नक्कीच ते असं सहकार असो की शेतकऱ्याप्रती असो, त्यांचं रूप मोठं हो, शेतकऱ्यांना लाभ हो आणि सगळ्यांचा पश्चिम महाराष्ट्राचा जसा आपण उल्लेख करतो त्या उप परी परीनं आमचा हा नेता घडो एवढंच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचे आणि सगळ्या स्टाफचे धन्यवाद व्यक्त करतो. ऋण आहे. धन्यवाद.